नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मिस सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कोळंबी बनवायला घेतलेली आहे. तर खूप दिवसानंतर माझी एंट्री झालेली आहे, त्याच्याबद्दल माफी मागते. तर चला तर मी कोळंबीसाठी काय काय घेतलेलं आहे तुम्ही बघू शकताय. इथं मी सहाशे रुपयाची कोळंबी आणलेली आहे. तर साफ वगैरे सगळी केली, एकदम स्वच्छता धुतली पण. आणि इथं खोबरं, अद्रक, लसूण या सगळा मसाला आपला नेहमीप्रमाणे वाटलेला आहे. इथं एव्हरेस्ट मसाला घेतलाय, मीठ घेतलंय, पावडर घेतलेली आहे, थोडंसं आमसूल घेतलेलं आहे, फिक्के डाळीची पावडर घेतलेली आहे, घरचा मसाला घेतला, काळा मसाला घेतला, आपला हा लाल तरीवाला मसाला घेतला, कोथिंबीर घेतलेला आहे. तर चला तर आपल्या कामाला सुरुवात करूया. तर चला आपण पातेलं ठेवून घेऊया. तर आता पातेलं गरम होऊन देऊ. तर मी तेल टाकून घेते याच्यामध्ये, दोन चमचे तेल टाकते. तर तेल गरम होऊन देते आता. तर हे बघा तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण कोळंबी टाकून घेऊ. तर अशी कोळंबी टाकून घ्यायची याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकायचं, वाफून घ्यायची थोडीशी कोळंबी आपल्याला. एकदम अशी स्वच्छ केलेली आहे, सगळं याच्यामधले घाण वगैरे काढली. इथं माती असती तर ही पण काढायची असती. साफ करताना काही मी दाखवलं नाही, अगोदरच साफ करून आणलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर हलवून घ्यायचं आहे लगेच. बघा असं हलवून घ्यायचं, कारण की त्याचं पाणी पूर्ण आटून द्यायचं. मग आपल्याला कोळंबीचा रस्सा बनवायचा खूप छान असा. तर याचं पाणी आटून द्यायचं आपल्याला. तर हे बघा अशी कोळंबी पाणी सुट सोडते कोळंबी. तर चांगली अशी वाफून घ्यायची असती, कारण की वैस वास येत नाहीये. तर आता मी इकडं कढई ठेवणार आहे. तर आपले मसाले तळून घ्यायचे, तोपर्यंत कोळंबी वाफून होती या. तर इथं मी पातेलं ठेवलंय कोळंबीचं. तर लगेच आपल्याला कढई ठेवायची आहे. तर याच्यामध्ये ही कढई गरम होऊन द्यायची. तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. हे बघा असं आपल्या अंदाजेच तेल टाकायचं, कारण की जास्त तेल असल्यानंतर खूप छान लागते थोडीशी तरीवाली कोळंबी आपल्याला खायला. आणि रस्सा कोळंबी करणार आहे, जास्त पण नाही पातळ करणार, मिडियमच करणार आहे. तर मी इथं तेल टाकून घेतलं माझ्या अंदाजपंची. तर याच्यामध्ये आपण थोडंसं आमसूल टाकणार आहे. तर हे बघा असं थोडंसंच घेतलेलं आहे मी आमसूल, थोडं याच्यामध्ये टाकून देते.
तर आपण याला हलवून घ्यायचं असं चांगलं. तर किती पाणी सुटलेलं आहे बघा कोळंबीला, अजिबात पाणी नव्हतं. तर हे असं आटून द्यायचं थोडंसं, म्हणजे छान अशी टेस्ट येते कोळंबीला. तर बघा मी आता काय काय करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं हे वाटलेला मसाला टाकून घेऊया. तर हे बघा असं टाकून घ्यायचा. तर आपण याला हलवून घेऊया चांगलं. तेल चांगलं गरम होऊन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर बघू शकता आपण मसाले टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हा लाल तरी मसाला आहे, एव्हरेस्ट मसाला आहे, सगळ्यांची माहिती दिलेली आहे मी. तर धना पावडर टाकूया, हळद पावडर टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकते, तर थोडीशी कोथिंबीर पण टाकते, कोथिंबीर चांगलं असतं टाकलेलं. तर आता मी हलवून घेते चांगला मसाला. हे बघा किती छान असा वास येतो, वाव किती सुंदर वास आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी घरचा मसाला बनवलेला आहे. तर माझी रेसिपी तुम्ही खूप सारे असं सपोर्ट केलेला आहे मला. तर खूप छान असा मसाला झालेला आहे, वास पण खूप छान आहे मसाल्याचा. गॅस फास्ट राहून द्यायचा, छान असा मसाला तळून घ्यायचा. तर बघा माझा मसाला कसा तळून झालेला आहे छानपैकी, जळून नाही द्यायचा मसाला. तर याच्यामध्ये आपल्याला डाळ, फिकी डाळ आहे ना, त्याची पावडर टाकणार आहे. तर खूप छान अशी टेस्ट येते याच्याने, तर तुम्ही टाकायला अजिबात विसरू नका. तर मी प्रत्येक भाजीला वापरते, प्रत्येक भाजीला म्हणजे फक्त चिकन नॉनव्हेजच्या ज्या भाज्या असतात ना त्यासाठीच मी वापरते. तर तुम्ही पण वापरा आपल्या फिक्की डाळीची पावडर. हे बघा असं चांगलं हलवून घ्यायचं, गरा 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 गरा. वा वा काय वास येतोय, खूप छान असा वास येतोय, खूप सुंदर. तर आपली कोळंबी पण इथं उकळून झालेली आहे, म्हणजे वाफून झालेली आहे. बघा किती पाणी राहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला तर काकूचं बोलणं समजतच आहे, घाईघाई बोलले तरी तुम्हाला नीट समजून सांगते. तर आपला मसाला असं छानपैकी तळून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कोळंबी टाकून घ्यायची आहे. तर कोळंबीचं पाणी पण आटलेलं आहे, तर एवढंसं पाणी लागतच आहे त्याच्यामध्ये. तर आता मी याच्यामध्ये कोळंबी टाकून घेणार आहे, तुम्ही बघा. तर हे बघा अशी कोळंबी टाकून घ्यायची, याच्यामध्ये टाकून झालेले आहे. तर पाणी पण मी गरम व्हायला ठेवलेलं आहे इथं, तुम्हाला तर माहिती आहे नेहमीप्रमाणे पाणी गरमच टाकते मी. तर आपण हलवून घेऊया आता, कोळंबी टाकून झालेले आहे. तर बघा कसे हलवून घेते मी. वाव काय छान वास येतो. खूप दिवसानंतर मी कोळंबी आणलेली आहे. तर खूप छान असा रसा जास्त बनवायचा, कारण की रसा आवडीचा असतो, खूप छान असा लागतो आणि रसा पिण्यासाठी पण चांगला आहे.
वा वा, किती छान वाटते कोळंबी बघा. थोडस होऊन द्यायचं मसाल्यामध्ये, मग पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर थोडं मी गॅस फास्ट करते. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा अशी, वा वा, किती छान कोथिंबीर आहे. आता उन्हाळ्याची कोथिंबीर पण एवढी छान भेटत नाही, पण आज भेटली मला चांगली. तर याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊया. तर गरम पाणी केलेलं आहे मी. तर हे बघा असं पाणी घालून घेते. वा वा वा, काय वास सुटला कोळंबीचा. तर आपल्याला हे खोबरं, अद्रक, लसूणचं पण पाणी टाकायचं आहे, पण ते थंड आहे ना, तर ह्या पाण्यातच मिक्स करायचं. हे बघा असं. तर अगोदर घालून घेऊया. काय खा सुंदर वास आलेला आहे. वाव, किती सुंदर वास येतो. तसंच तुम्ही बनवा. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. हे बघा असं पाणी लागन त्याच्यामध्ये, शिजून द्यायची चांगली कोळंबी. तर आता हलवून घेते मस्त पैकी. तर आपण आता शिजल्यानंतर बघूया. तर फायनली आपली कोळंबीची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय कशी कोळंबी शिजून झालेली आहे माझी. बघा किती छान अशी तरी पण सुटलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करणार आहे. तर मी गॅस बंद करते. तर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशी वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर खूप सारी आवडती मला, तुम्हाला तर माहितीच आहे. तर बघा मी अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर फायनली आपली कोळंबीची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मग बाय.